नमस्कार मंडळी, रेसिपी विथ रूपाली या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेली आहे उन्हाळा स्पेशल पाचक पित्तशामक थंडगार अशी solkadhi. रेसिपी एकदम सोपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. solkadhi बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक ओला नारळ फोडून त्याचे छोटे छोटे तुकडे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता किंवा खोवलून घेतला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर एका वाटीमध्ये कोमट पाण्यामध्ये कोकम भिजत घातलेला आहे. त्यानंतर लसूण पाच ते सहा पाकळ्या, एक आल्याचा छोटासा तुकडा, त्यानंतर अर्धा चमचा जिरे, एक हिरवी मिरची, थोडेसे बीटाचे तुकडे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर. बीटामुळे रंग खूप छान येतो सोलकढीला. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये जे खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत ते घ्यायचे. यामध्ये तुम्ही बीट किसून वापरलं तरी चालेल किंवा खोबरं ज्यावेळेला बारीक करणार आहे त्यावेळी यामध्येच टाकलं तरी सुद्धा चालेल. यामध्येच टाकायचा एक आल्याचा तुकडा आणि चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, एक हिरवी मिरची आणि थोडेसे बीटाचे तुकडे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकदम बारीक होत नाही, थोडंसं पाणी घालून जेवढं दूध निघतंय नारळाचं तेवढं अगोदर काढून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही, रंग सुद्धा थोडासा गुलाबी गुलाबी आलेला आहे. आता एका बाउलवरती ही चाळण ठेवायची, त्याच्यावरती कॉटनचं स्वच्छ कापड ठेवायचं आणि हे नारळाचं दूध आहे ते गाळून घ्यायचं आहे. सुरुवातीला घट्ट दूध निघतं, दुसऱ्या वेळेला थोडंसं पातळ निघतं आणि शक्यतो दोन वेळाच दूध काढायचं नारळाचं. फक्त दोन वेळाच नारळाचं दूध काढून घेतल्यामुळे काय होतं, solkadhi दाटसर होते. तुम्हाला अगदीच पातळ solkadhi हवी असेल तर तिसऱ्यांदा सुद्धा नारळाचं दूध काढून घेतलं तरी सुद्धा चालेल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा, असं पिळून पिळून सगळं नारळाचं दूध काढून घ्यायचं आणि हा जो उरलेला नारळाचा चव आहे हा सुद्धा पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला वाटून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही, पहिल्यांदा जे नारळाचं दूध काढले ते किती छान दाटसर आहे. आता जो राहिलेला चव आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा मिक्सरला वाटून घ्यायचं. आणि पहिल्यांदा जी प्रोसेस केलेली तीच प्रोसेस पुन्हा करायची. कपड्यामध्ये काढून घ्यायचं आणि व्यवस्थित पिळून हे नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. बीटामुळे सोलकढीला रंग खूप छान येतो. बीट सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे.
पाहू शकता तुम्ही, हे नारळाचं सगळं दूध काढून झालेलं आहे. आता जे मगाशी कोकम भिजत घातलेलं त्याचा सुद्धा व्यवस्थित आगळ काढून घेतलेला आहे. तो गाळणीने गाळून यामध्ये टाकायचा. तुम्ही तयार कोकम आगळ जो बाजारामध्ये मिळतो तो यामध्ये टाकला तरी सुद्धा चालेल, पण कोकमच्या बिया घरी असतील तर त्या कोमट पाण्यामध्ये भिजवून अशा प्रकारे यामध्ये टाकायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धा चमचा साखर, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तयार आहे थंडगार पाचक पित्तशामक सोलकढी. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये नक्की अशा प्रकारे सोलकढी करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करून त्यापुढे ऑल हा ऑप्शन क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.